Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यात हिवाळ्यात गवती चहा घालून चहा मस्त लागतो, पण बऱ्याचदा तो मिळत नाही किंवा कॉलनीमध्ये मिळत नाही. तर अशा प्रकारे जर गवती चहाची पूड करून ठेवली तर केव्हाही गवती चहाचा आस्वाद घेता येतो. तर गवती चहा अशा प्रकारचा असतो, याला नैसर्गिक सुगंध असतो. गवती चहा शरीरातील टॉक्सिन्स म्हणजे विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतो. यामुळे शरीर स्वच्छ राहते आणि मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. त्यासाठी मी 2 जुड्या गवती चहा कात्रीने कट करून 2 पाण्याने स्वच्छ धुवून 15 मिनिटं रोईत ठेवला आहे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी सगळं निघून जाईल. त्यानंतर आपल्याला सावलीत पंख्याखाली कॉटनच्या कपड्यावर गवती चहा वाळवून घ्यायचा आहे. गवती चहा मी वाळवून पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. हाताने चोळल्यानंतर आवाज येत आहे. आता थोडा थोडा गवती चहा मिक्सरच्या भांड्यात घेऊ. आपल्याला खात्री करून घ्यायची आहे गवती चहा ओला तर नाही आहे. गवती चहा मी सावलीतच वाळवला आहे, त्यामुळे नैसर्गिक सुगंध टिकून राहतो. आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे पहा, मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, पण हे खूप जाडसर आहे. याला आपण चाळून घेऊ. त्यासाठी मी पुरणाची जाळी घेतलेली आहे, तुम्ही चाळणी घेतली तरी चालेल. त्यामध्ये फिरवलेला गवती चहा घालून चाळून घेऊ. चाळल्यामुळे गवती चहाच्या ज्या काड्या आहेत त्या चाळणीत राहतील आणि खाली एकसारखी पावडर येईल. मस्त एकसारखी पावडर तयार झाली आहे. याच प्रकारे आपण उरलेली गवती चहा मिक्सरमधून फिरवून घेऊ, चाळून घेऊ आणि उरलेलं चाळण एकत्र करून फिरवलं तरी चालेल. तर सगळा गवती चहा फिरवून एकसारखी पावडर करून घेतली आहे. उरलेलं चाळण आहे त्याला आपण पाखडून बारीक पावडर काढून घ्यायची आहे. मग खाली राहतील फक्त गवती चहाच्या ह्या जाड काड्या किंवा आधी वापरल्या तरी चालतील. याचासुद्धा चहामध्ये खूप छान सुगंध लागतो. नंतर पावडर वापरावी. तयार पावडर एअरटाईट बरणीत भरून ठेवू शकतो. व्यवस्थित वापरली तर 6 महिने खराब होत नाही. ओला हात किंवा ओला चमचा आपल्याला वापरायचा नाही आहे. ही जर आपण काळजी घेतली तर आपलीसुद्धा पावडर बऱ्याच दिवस व्यवस्थित टिकेल. तर हे पहा, यामध्ये ही एक मोठी बॉटल आणि एक छोटी अर्धी बॉटल इतकं गवती चहाचा पावडर बनून तयार झाला आहे. तर बहुउपयोगी बहुगुणी गवती चहाचा पावडर तुम्हीसुद्धा या प्रकारे नक्की करून ठेवा, म्हणजे केव्हाही तुम्ही याला वापरू शकाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.